नमस्कार, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर आपली रेसिपी आज भरलेला दोडका. सगळे भरलेलं वांगं करतात, भरलेली भेंडी करतात, पण आज आपल्याला करायचं आहे भरलेला दोडका. आता इथं मी ना दोन दोडके घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतलं, लसूण घेतला. इतकी चांगली लागते मैत्रिणींनो दोडक्याची भाजी. असा भरलेली दोडक्याची भाजी करून बघा तुम्ही. तुमच्या घरात जे नाही खाणार आहे ना ते खातील आवडीनं. आणि आमच्या घरात पण कोणी खात नाही, पण मी असा करून घेतला दोडका तर इतका सगळ्यांना आवडला, सगळ्यांनी खाल्ला. असा चिलून आपल्याला असं कापून घ्यायचं, आपण जसं वांगे कापून घेतो ना असं कापायचं. हे दोडका ना मैत्रिणींनो आणि ताजा ताजा फ्रेश फ्रेशच करायचा, चांगला लागतो. तुम्हाला जर दोडक्याची भाजीची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता इथं ते कोथिंबीर आणि लसूण मी कुटून घेतला होता, त्याच्यात टाकलं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि त्याच्यात ते टाकलं. आता आपल्याला ना थोडीशी हळद टाकली, तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता तिखट वगैरे. आता इथे मिरची पावडर टाकली. तसं आमच्या घरात ना भाज्या तिखटच लागतात मैत्रिणींनो, तिखट भाज्या खूप झणझणीत छान लागतात. हा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करून खा. आता इथं ना आपण हिंग टाकलं, आता थोडंसं इथं मीठ टाकलं. आता हे आपल्याला ना थोडंसं ना काळा मसाला टाकला, घरचा काळा मसाला आहे थोडंसं टाकला. इतकी चांगली झाली दोडक्याची भाजी भरलेल्या. आता ते पाणी टाकून आपण कालून घेतलं, सारं मिश्रण करून घेतलं एक जीव. आता हे भरून घ्यायचं असा दोडक्यामध्ये. मैत्रिणींना डब्याला द्यायला, पोरांना डब्याला द्यायला, छोट्या छोट्या आपल्या शाळेतल्या मुलांना टिफिनला द्यायला अशी पाच मिनिटात भाजी होणार आहे दोडक्याची. तुम्ही अशी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. असं भरून घ्यायचं झालं भरून. इकडं तेल गरम झालं होतं आणि लोखंडाच्या कढईत करत जा. लोखंडाच्या कढईतली भाज्यांची चवच काहीतरी आहे छान. बघा किती कलर पण मस्त आला. असं हलवून घ्यायचं मस्त. आता याला काय करायचं, ते आपण मसाला थोडा राहिला होता ना कालवलेला, ते टाकून घेतला. ते पण चांगला असा हलवून घ्यायचा, दो असं मस्त एकजीव करून घ्यायचा मसाल्याचा आणि दोडक्याचा. आता याला आपल्याला एक दोन मिनटं ना झाकून ठेवायचं. बारीक गॅस करा, वाफेवर झाकून ठेवा. आता ते आपण मसाला कालवून घेतलेला होते ते पाणी सोडायचं थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं पाणी सोडायचं आणि परत त्याला झाकून ठेवायचं बारीक गॅसवर.
आपण वरण केलं, फिकं वरण, वरणाबरोबर तोंडी लावायला. हां बघा, झाली बघा दोडक्याची भाजी एकदम छान मस्त चवदार. जे बी तुमच्या घरात खात नसतील त्यांना ना नक्की आवडेल अशी भरलेली दोडक्याची भाजी. खूप चांगली झाली आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही नक्की करून बघा.